Hello, welcome to my channel. Live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण बुक रीड करत आहोत The Power of Your Subconscious Mind मराठीमध्ये. ह्या बुकमध्ये लेखक जोसेफ मर्फी सतत सतत आपल्याला, आता आपलं पेज नंबर 170, 170वर आलेलो आहोत. तर या बुकची खासियत अशी आहे, ह्या बुकमध्ये लेखक आपल्याला सतत सतत सांगतोय की आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे, आपल्याकडे दोन माइंड आहेत, एक सबकॉन्शियस माइंड, एक कॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंडने आपण हे कामं करत असतो, जसं बोलतोय आपण, आपण एखादे काय बोलू शकतो, हातवारे करतोय, कोणाशी फोनवर बोलतोय, चॅटिंग करतोय, व्हिडिओ बघतोय, जेवतोय, आंघोळ करतोय, हे सगळं कॉन्शियस माइंड करत असतं. ठीक आहे. तर सबकॉन्शियस माइंड आहे जे 24 तास 24 तास वर्क करत असतं. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं कॉन्शियस माइंड झोपलेलं असतं, पण सबकॉन्शियस माइंड, हार्ट चालू असतं आपलं, प्लस डायजेशन चालू असतं, श्वास आपला चालू असतो, हे सगळं सबकॉन्शियस माइंडचं काम आहे. तर त्या सबकॉन्शियस माइंडमध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे, हे आपल्याला लेखक सांगतोय. तर ती आपण कशी यूज करायची आपल्या करिअरमध्ये, स्टडीमध्ये, पैसे कमवण्यामध्ये किंवा घरामध्ये, रिलेशनमध्ये कसं यूज करायचं ते सगळं सांगत आलंय. तर आता आपण डे 38 पर्यंत पोचलेलो आहोत आणि लास्ट आपण थोडंसं रिकॉल करूया. हे आपण ना झोपेचं चाललेलं आता की झोप किती तुमचे अचेतन मन आणि निद्रेचा चमत्कार. तर ह्याच्यावर झोपेबद्दल सांगत होता लेखक की झोप कमी घेतली तर काय फरक पडतो वगैरे सगळं. तर लास्ट होतं की झोप उत्कृष्ट सल्ला आणते. जर आपण झोपलो आणि त्यांनी एक फ्रेमवर्क पण तर आपल्याला दिलेलं आहे की रिलॅक्स करायची बॉडी, झोपेच्या ह्याच्यात जायचं आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडला सूचना द्यायच्या. तसंच एक लास्ट आपण वाचलं की झोप उत्कृष्ट सल्ला देते आणि झोपेमध्ये आपल्याला खूप सारे प्रश्न पण मिळतात, प्रश्नांची उत्तरं मिळतात, सबकॉन्शियस माइंड उत्तरं देत असतो आपल्याला. ठीक आहे. तर निश्चित अरिष्टापासून बचाव. आता निश्चित अरिष्टापासून बचाव कसं करतं, तर आपण हे वाचूया पुढे. जर तुम्ही काय करणे योग्य आहे याबाबत तुमच्या अचेतन मनाला झोपी जाण्यापूर्वी मार्गदर्शनासाठी प्रार्थना केली तर त्याचे शहाणपण तुम्हाला मार्ग दाखवू शकते, तुमचा बराच बचाव करू शकते. आता जसं मी सांगितलं, लेखक आपल्याला नेहमी सांगत झोपायच्या आधी आपल्या सबकॉन्शियस माइंडला सूचना द्यायच्या आहेत वगैरे असं. तर नेट नीट चालू आहे का? ओके, मला कमेंट येत आहेत म्हणजे चालू आहे. हां, ठीक.
तर इकडे सांगतायत, जर तुम्ही काय करणे योग्य आहे, आता आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे आणि आपल्याला समजत नाही ही करू की नको करू, थोडंसं कन्फ्यूज आहे आपलं मन, तर पण तुम्ही हा प्रश्न सुद्धा सबकॉन्शियस माइंडला विचारू शकता. तर त्याबद्दल काय सांगतोय लेखक, जर तुम्ही काय करणे योग्य आहे याबाबत तुमच्या अचेतन मनाला झोपी जाण्यापूर्वी मार्गदर्शनासाठी प्रार्थना केली तर त्याचे शहाणपण तुम्हाला मार्ग दर्शवू शकते, तुमचा बचाव करू शकते. खूप वर्षापूर्वी मला सुदूरच्या पूर्व प्रदेशातून मुबलक पैसा देऊ करणारा एक प्रस्ताव देण्यात आला होता. आता हे लेखकाचं आहे. एक त्याला एक काय बोलतात, खूप पैसे मिळणार होते असं काहीतरी करार त्याच्यापर्यंत आला होता. मी त्याबाबत काय करावे यासाठी मार्गदर्शन मिळावे म्हणून पुढील प्रमाणे प्रार्थना केली. लेखकाने ते बरोबर आहे की चूक आहे, मी तो काय बोलतो बॉन्ड साईन करावा की नाही हे पण कसं विचारलं, कोणती प्रार्थना केली ऐकूया आपण. माझ्यातील अपार बुद्धिमत्ता सर्व काही जाणते. दैवी व्यवस्थेनुसार मला योग्य निर्णय कोणता हे सांगण्यात येत आहे. जेव्हा उत्तर माझ्यासमोर येईल तेव्हा मी त्याला ओळखून काढेन. हे दोनच वाक्य आहेत. काय आहे? माझ्यातील अपार बुद्धिमत्ता सर्व काही जाणते. आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये एवढी पॉवर आहे की त्याला एवढं नॉलेज आहे की सगळं माहिती आहे सबकॉन्शियस. हे पहिलं वाक्य. दुसरं वाक्य, दैवी व्यवस्थेनुसार मला योग्य निर्णय कोणता आहे हे सांगण्यात येत आहे. डिवाइन काय म्हणू शकतो व्यवस्थेनुसार, डिवाइन सिस्टम असते एक, डिवाइन सिस्टमनुसार मला तो आन्सर मिळतोय. जेव्हा उत्तर माझ्यासमोर येईल तेव्हा मी त्याला ओळखून काढेल. लेखक पुढे काय म्हणतो, जेव्हा ते आन्सर येईल माझ्यासमोर तेव्हा मी त्याला नक्कीच ओळखेल. ते काय तुम्हाला येऊन डायरेक्ट असं मिळत नसतं ना, आपल्या थॉटमध्येच येत असतं किंवा एखाद्या एक झलक येते, असं काहीतरी येतं. असं कोणतरी येऊन सांगत नाही की मी तुझं सबकॉन्शियस माइंड आहे, तुला हे असं नसतं. म्हणून लेखक म्हणतो की मी त्याला नक्की ओळखेल. झालं. ही प्रार्थना वारंवार एखाद्या अंगाई गीताप्रमाणे आवळत मी झोपी गेलो. लेखक म्हणतो हे सतत सतत बोलून मी झोपलो. त्या रात्री माझ्या स्वप्नात माझा एक जुना मित्र आला. त्याने माझ्यासमोर एक वर्तमानपत्र धरून सांगितले, वाच वाच या हेडलाईन्स, जाऊ नकोस. त्या वर्तमानपत्राच्या मुख्य बातम्यांमध्ये सगळीकडे मोठ्या अक्षरात हिंसा, अव्यवस्था, अस्वस्थता आणि युद्धाच्या बातम्या झळकत होत्या. हे सगळं अगदी काही काळातच त्या भागात घडले जिथून मला ते आकर्षक प्रस्ताव आला होता. म्हणजे त्याच्या झोपेमध्ये त्याला एक स्वप्न पडलं की त्याचा एक जुना मित्र येऊन त्याला असं पेपर देतोय, आपला न्यूजपेपर, आणि सांगतो वाच वाच आणि जाऊ नकोस. मग ते वाचलं, त्या पेपरमध्ये आलंय की युद्ध झालंय वगैरे असं सगळं, आणि त्याच प्लेसमध्ये जिकडे लेखक जाणार होता. मग त्याला उत्तर मिळालं ना.
तुमचे अचेतन मन सर्वज्ञ आहे, त्याला सगळं कळतं. सहसा ते तुमच्याशी बोलत असते, पण ते अशा आवाजात की त्याचे म्हणणे तुमच्या चेतन मनाने चटकन स्वीकारावे. ज्या स्वप्नाबाबत मी आत्ताच सांगितले त्याने निशंकपणे अतिशय गंभीर धोक्याच्या परिस्थितीतून मला वाचवलं. माझ्या अचेतन मनाने ती धोक्याची सूचना माझ्या चेतन मनाला अशा व्यक्तींच्या रूपात दिली जिच्यावर माझा खूप भरवसा होता व मी जिचा आदर करीत होतो. काही लोकांना ही धोक्याची सूचना त्यांच्या स्वप्नात त्यांच्या आईच्या रूपात मिळू शकते. त्यांची आई त्यांना त्यांच्या स्वप्नात येऊन अमक्या तमक्या ठिकाणी जाऊ नको असे सांगून त्यामागची कारणं पण सांगते. काही वेळा तुमचे अचेतन मन तुम्हाला तुमच्या जागेपणीही अशी धोक्याची सूचना देत असते. तुम्हाला वाटते की तुम्ही तुमच्या आईचा किंवा प्रिय व्यक्तीच्या आवाजासारखा आवाज ऐकला. तुम्ही थांबता, वळून पाहता की कुठून आला तो आवाज. नंतर तुम्हाला कळतं की तुम्ही थांबला नसतात तर रस्त्याने पुढे गेल्यावर वरून पडणाऱ्या वस्तूमुळे तुमचे डोके फुटले असते. लगेच इकडे एक उदाहरण दिलं. लेखक सांगतो की हे पुढे काहीतरी आपल्यावर वाईट घडणार आहे ना, हे सगळ्यांना थोडं ना थोडं हा युनिव्हर्स म्हणजे निरंकार प्रभू म्हणू शकतो आपण, अनलिमिटेड जी पॉवर आहे ना, जी आपल्यामध्ये पण आहे, ती सतत आपल्याला काय ना काय खुणा देत असते, सगळ्यांना देत असते, फक्त आपण ते ओळखत नाही. तर कधी कधी लेखक सांगतो, कधी कधी आपल्या स्वप्नात आपली आई, म्हणजे आपली आई आपल्या जास्त जवळची असते ना, तर आपली आई येऊन पण सांगू शकते की हे नको करू. एखादं स्वप्न वेगळं असू शकतं, पण त्याच्यात ते नको करू किंवा काहीतरी हानी होईल हा मेसेज दिला जातो. किंवा एखाद्या वेळेला आपण चालता चालता मागून आपल्याला ओळखीचा आवाज येतो आणि आपण थांबतो आणि आपण मागे बघतो तर खरं तर कोणच नसतं, पण पुढे काहीतरी घडणार होतं म्हणून आपण तिथे थांबलो आणि ते वाचलं. तर हे पण आपलं त्या डिवाइन पॉवरनीच आपल्याला वाचवलेलं असतं. तुमचे भविष्य तुमच्या अचेतन मनात आहे. पुढचा टॉपिक आहे, कधीही विसरू नका की तुमचे भविष्य म्हणजे तुमच्या सवयींच्या विचारशैलीचा परिणाम असतो. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत त्याला प्रार्थनेद्वारे बदलत नाही तोपर्यंत तुमचे भविष्य तुमच्या मनात आधीपासूनच असते. तसेच एखाद्या देशाचे भवितव्य देशाच्या रहिवाशांच्या सामूहिक अचेतनेत असते. मी स्वप्नात पाहिल्याप्रमाणे त्या घटना घडायच्या आधीच त्या मला वर्तमानपत्रातील मुख्य बातम्यांच्या रूपात दिसणे यात काहीच विचित्र नाही. त्या घटना घडवून आणणाऱ्यांच्या मनात त्या घटना आधीच महारेकॉर्डिंग यंत्रावर कोरल्या गेल्या होत्या. ते यंत्र म्हणजेच वैश्विक मनाची सामुदायिक अचेतना होय. उद्या घडणाऱ्या घटना तुमच्या अचेतन मनात असतात. तसेच पुढच्या आठवड्यात, पुढच्या महिन्यात घडणाऱ्या घटना देखील त्यात मुद्रित झालेल्या असतात. अतिउच्चित, अतितीव्र किंवा पराभौतिक अलौकिक शक्ती अंगी असलेल्या व्यक्तीला त्या जाणवू शकतात. तुम्ही प्रार्थना करायचे ठरवले तर तुमच्यावर कोणतेही अरिष्ट कोसळू शकत नाही. कोणतेही अनिष्ट तुमच्याबाबत घडू शकत नाही. कोणतीही गोष्ट पूर्वनियोजित किंवा विधिलिखित नसते. तुमचा मानसिक दृष्टिकोन, तुम्ही कसा विचार करता, कसे अनुभवता व कशावर विश्वास ठेवता, तुमची नियती निर्धारित करीत असते. वैज्ञानिकरित्या प्रार्थना करून तुम्ही तुमच्या भविष्याला वळण देऊ शकता, निर्माण करू शकता. माणूस जे काही पेरतो त्याचेच पीक त्याला काढावे लागते. एका छोट्या डुलकीने त्याला $15,000 दिले. पुढचं आहे, बऱ्याच वर्षापूर्वी माझ्या एका विद्यार्थ्याने मला वर्तमानपत्राचे एक कात्रण पाठवले, ज्यात रे हॅमरस्टॉर्म नावाच्या माणसाबद्दल माहिती होती, बातमी होती. तो पीटरबर्ग स्टील मिलमध्ये काम करत होता. मिलमध्ये नुकतीच एक नवीन मशीन बसवण्यात आली होती. ही मशीन नुकत्याच तापवून घडवलेल्या लोखंडी सळ्या थंड करण्यासाठी पाठवण्याचं काम करायची. मशीन लावणाऱ्याच्या आटोकाट प्रयत्नानंतर पण ही मशीन योग्य प्रकारे काम करतच नव्हती. अनेक इंजिनियर्स कित्येक दिवस प्रयत्न करीत होते, पण सारे व्यर्थ जात होते. हॅमरस्टॉर्मने त्या समस्येबाबत बराच विचार केला. ते मशीन कार्य करू शकेल असे नवीन डिझाईन बनवण्याचे त्याने प्रयत्न केले, पण तरीही त्याला काही सुचेना. एकदा दुपारी तो एखादी डुलकी घ्यावी म्हणून आडवा झाला. त्याला डुलकी येत असताना तो त्या मशीनच्या खराब स्विचबद्दल विचार करीत होता. त्या छोट्या डुलकीत त्याला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात त्याला दोषपूर्ण स्विचच्या जागी बसवण्याच्या आदर्श स्विचची डिझाईन दिसली. जेव्हा तो जागा झाला तेव्हा त्याने स्वप्नात पाहिलेल्या डिझाईननुसार नव्या स्विचचं रेखाचित्र, स्केच तयार केलं. या डुलकीने हॅमरस्टॉर्मला $15,000चा चेक मिळवून दिला. त्याने बनवलेल्या यशस्वी स्विचबद्दल पारितोषिक म्हणून त्या कंपनीने त्याला कर्मचाऱ्यांना नवीन कल्पनेबद्दल दिलेली ती सर्वात मोठी रक्कम होती. तर अजून एक इथे आपल्याला उदाहरण काय सांगितलं लेखकाने की एक छोटी डुलकी, त्या माणसाने एकच छोटी डुलकी घेतली, त्याच्यात त्याला पटकन स्वप्नामध्ये ते काय ते बिघाड झालाय ते दिसला. तर होतं काय की हॅमस्टर नावाच्या माणसाबद्दल, म्हणजे हॅमस्टर, लेखक म्हणतो की एका विद्यार्थ्याने, लेखकाचे जे स्टुडंट आहेत त्यातल्या कोणीतरी हे जे न्यूजपेपरमध्ये आलेली ही न्यूज ते लेखकाला पाठवलं. मग लेखक आपल्याला ते बद्दल सांगतोय की तो हॅमस्टर होता ना, तो एका स्टील मिलमध्ये काम करत होता. त्यांच्याकडे एक नवीन मशीन आली. ती मशीन लोखंडाच्या सळ्या गरम गरम बनलेल्या असतात, त्या थंड करण्यासाठी पाठवणे हे काम करत होती. पण ती काही केल्या लागतच नव्हती, लागतच नव्हती, लागतच नव्हती. मग तो हॅमस्टर आहे, त्याने खूप सारे विचार केले, असं करायचं, तसं करायचं, वेगळं काहीतरी, पण त्याला काही सुचत नव्हतं. मग दुपारच्या वेळेस आहे ना तो झोप घ्यायचा. तर त्याला असं वाटलं की आता आपण थोडी झोप घेऊया. आणि तो सतत ना ते बिघडलेला स्विच होता त्याच्याबद्दल सतत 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 बोलत होता मनामध्येच की कसं होईल काय. आणि जसा तो झोपला, एक काय बोलतात पॉवर नॅप घेतली, त्या स्वप्नामध्ये एक डिझाईन आलं स्विचचं. आणि मग तो उठला ना, त्यांनी ते स्विचचं सेम डिझाईन लावलं आणि काम झालं. आणि कंपनीने त्याला 15,000 एक्स्ट्रा दिले. तर हे कशामुळे झालं? त्याच्या सबकॉन्शियस माइंड. म्हणजे उत्तर आपल्याकडे असतात, पण ते सबकॉन्शियस माइंडमध्ये असतात. आपण कनेक्ट नसतो म्हणून आपल्याला ते मिळत नाही. एका प्रोफेसरने त्याची समस्या झोपेत कशी सोडवली? आता एका प्रोफेसरने झोपेत कशी सोडवली ते बघू आपण. पेनिसिल्विया विद्यापीठात HV हेल्प्रेक हेल्सियम विभागात उच्चपदस्थ प्रोफेसर होते. त्यांच्या आठवणीतला एक अनुभव त्यांनी सांगितला. एका शनिवारी संध्याकाळी मी एक समस्या सोडवण्यात थकून गेलो होतो. कोण्या बॅबिलोनीच्या बोटाच्या अंगठीचे असावेत असे मानल्या गेलेल्या गोमेदाच्या दोन तुकड्याचे रहस्य मी उलगडू शकत नव्हतो. साधारण मध्यरात्री थकून भागून मी अंथरुणावर पडलो आणि मला एक उल्लेखनीय स्वप्न पडलं. निप्पूरच्या एका सडपातळ उंच 40च्या आसपास असलेल्या धर्मगुरूने मला मंदिराच्या खजिन्याच्या कक्षात नेले. ती एक छोटी बुटक्या छताची बिनखिडकीची खोली होती, जिथल्या जमिनीवर गोमेद आणि नीलमण्यांचे तुकडे विखुरले होते. इथे आणून त्याने मला पुढीलप्रमाणे सांगितले, तू पान क्रमांक 22 व 26 वर ज्या दोन तुकड्यांना प्रकाशित केले आहेस त्या वेगवेगळ्या अंगठ्या नाहीत. पहिल्या दोन अंगठ्या म्हणजे देवाच्या मूर्तीच्या कानातील बाळ्या आहेत. तुझ्याजवळ असलेले दोन तुकडे म्हणजे त्या बाळ्यांचे भाग आहेत. जर तू त्यांना जोडून पाहिलंस तर तुला माझ्या म्हणण्याची प्रचिती येईल. म्हणजे एक प्रोफेसर आहे, ते दोन तुकडे त्यांना कसले मेटलचे मिळालेले, तर ते अंगठी आहे, अंगठी आहे असं असं ते विचार करत होते, पण त्यांना ते रहस्य म्हणजे उलगडत नव्हतं. मग त्यांच्या स्वप्नामध्ये एक धर्मगुरू आले, त्यांनी एका गुहेमध्ये त्यांना नेलं आणि त्यांना डायरेक्ट सांगितलं की ज्या पेज नंबर 22 आणि 26 वर लिहिलेलं आहे त्यांच्या बुकमध्ये, तर त्यांनी सांगितलं ते अंगठ्या नाहीत, त्या कानातल्या बाळ्या आहेत. मग पुढे ते प्रोफेसर काय म्हणतात, मी लगेच जागा झालो, त्या तुकड्यांना नीट तपासलं आणि आश्चर्य म्हणजे मला माझे स्वप्न खरे असल्याचे आढळून आले. त्यांनी त्या स्वप्नाचा पाठपुरावा करायचा ठरवलं आणि त्यांनी ते तुकडे बघितले आणि त्यांना ते खरं आहे ते आढळून आले. शेवटी समस्या एकदाची सुटली होती. या उदाहरणावरून त्यांच्या अचेतन मनाची सर्जनात्मक अभिव्यक्तीच दिसून येते. अचेतन मनाजवळ सगळ्या समस्यांचे उत्तर होते.
एक प्रसिद्ध लेखक झोपेत असताना अचेतन मनाने त्याच्यासाठी कसे कार्य केले? रॉबर्ट लुईस स्टीव्हने त्याच्या अक्रॉस the plain नावाच्या पुस्तकात स्वप्नाबद्दल एक संपूर्ण प्रकरण लिहिले आहे. तो स्पष्टपणे स्वप्न पाहत असे. रोज रात्री झोपताना त्याच्या अचेतन मनाला काही ठराविक सूचना द्यायची त्याला सवय होती. तो त्याच्या अचेतन मनाला विनंती करायचा की तो झोपेत असताना त्याने त्याच्यासाठी गोष्ट रचावी. जेव्हा जेव्हा त्याची बचत तळ काढू लागायची, गाठू लागायची, म्हणजे तेव्हा त्याचे पैसे संपत आले यायचे, तेव्हा तेव्हा तो सबकॉन्शियस माइंडची मदत घ्यायचा आणि त्याला आदेश द्यायचा, मला एक चांगली रोमांचक कादंबरी दे की जिच्या विक्रीतून चांगला पैसा हातात येईल. त्याचे अचेतन मन त्याला भव्य प्रतिसाद द्यायचे. म्हणजे एक लेखक आहे स्टीव, तोच सगळे म्हणजे त्याचं जे लेखन आहे सबकॉन्शियस माइंडच्या ताकदीवर करतो. कधी त्याचे पैसे बँकेतले संपत आले का लगेच तो सबकॉन्शियस माइंडला सांगतो की आता मला नवीन एक कोणती तरी कादंबरी लिहायला हेल्प कर किंवा आयडिया दे वगैरे. स्टीवनने काय तो प्रार्थना करतो बघूया. स्टीवन लिहितो, रात्रीच्या वेळी घरात मदत करणाऱ्या या दोन देवता, त्याच्या अचेतन मनाची बुद्धिमत्ता आणि शक्ती, मला एक कहाणी सांगायच्या. तो म्हणतो की रात्रीच्या वेळी मला अचेतन मनाची बुद्धिमत्ता आणि शक्ती मला एक कहाणी सांगायची. एखाद्या धारावाहिकेच्या प्रकरणासारख्या छोट्या अंशाच्या रूपात आणि खुद्द मला, जो या कथेचा निर्माता मानला जायचा, त्या निर्मात्याला देखील ती कथा कशी आकार घेणार आहे याबद्दल अज्ञानात ठेवायच्या. मी जागेपणी केलेले माझे काम जे चेतन मन करायचं, कॉन्शियस माइंड करायचं, कुठल्याच प्रकारे माझेच असेल असे म्हणता येणार नाही, कारण त्यातही त्या देवताचा हात स्पष्ट दिसून येतो. तो बोलतो त्या डिवाइन पॉवरचा हात आहे माझ्या लेखनात सुद्धा, कारण सबकॉन्शियस माइंड मला हेल्प करतो. पुढे, शांतीने झोपा आणि आनंदाने जागे व्हा. आता ह्याच्याबद्दल काय लिहितो लेखक? जर तुम्हाला निद्रानाशाचा आजार असेल तर तुमच्यासाठी पुढील प्रार्थना खूप परिणामकारक ठरेल. ही प्रार्थना झोपण्याच्या आधी सावकाश, शांतपणे आणि प्रेमपूर्वक वारंवार म्हणा. माझ्या टाचा रिलॅक्स, शिथिल लिहिलं इकडे, आपण रिलॅक्स शब्द वापरूया. माझ्या टाचा रिलॅक्स आहेत, माझे घोटे म्हणजे पोटऱ्या रिलॅक्स आहेत, माझे पोटाचे स्नायू रिलॅक्स आहेत, माझा हार्ट रिलॅक्स झालाय, माझे फुफ्फुस रिलॅक्स आहे, माझे हात, माझे खांदा, मान, माझा मेंदू, माझा चेहरा, माझे डोळे, माझं संपूर्ण बॉडी रिलॅक्स आहे. मी प्रत्येकाला संपूर्णपणे आणि मोकळेपणाने माफ करीत आहे आणि त्याच्यासाठी मनापासून सुसंवाद, आरोग्य, शांती आणि जीवनाच्या सगळ्या वरदानाची इच्छा करतो. मी पूर्णपणे शांत, संतुलित, प्रसन्न आहे. मी सुरक्षा आणि शांतीत विसावलो आहे. एका महान निशब्दतेत सरलो आहे आणि माझ्या संपूर्ण अस्तित्वावर परमशांती आपला मृदू हात फिरवीत आहे. मला माझ्या अंतरंगात दैवी अस्तित्व जाणवत आहे. मला माहीत आहे की जीवन आणि प्रेमाची जाणीव मला बरे करीत आहे. मी स्वतःला प्रेमाच्या उबदार पांघरुणात लपेटून घेऊन सगळ्यांबद्दल माझ्या मनात सदिच्छा भरून घेऊन झोपी जात आहे. रात्रभर शांती माझ्याजवळ वास्तव्य करीत आहे आणि सकाळी मी जीवन आणि प्रेमाने भरून असेन. मला कोणत्याच दुष्टपणाचे, अरिष्टाचे भय नाही, कारण तू माझ्यासोबत आहेस. मी शांतपणे झोपतो, मी आनंदासह उठतो आणि मी त्याच्यात जगतो, वावरतो आणि माझे पूर्ण अस्तित्व त्यात विसावले आहे. तर आपल्याला कोणती प्रार्थना दिली आहे? जर ज्याला निद्रानाश, स्लीप काय म्हणतो आपण, स्लीपलेस, म्हणजे ते जागे राहतात, त्यांना झोप येतच नाही. रात्री पण अशी लोक असतात ज्यांना झोप येत नाही, तर त्यांच्यासाठी इथे लेखकाने एक प्रार्थना लिहून दिली आहे. कसं पूर्ण शरीर पहिलं रिलॅक्स करायचं आणि त्याला कसं सांगायचं की सगळ्यांना आपण माफ केलंय किंवा माझी हेल्थ चांगली आहे, हे सगळं पूर्ण लिहून दिलेलं आहे. 174 पेजवर हे आहे. जर तुमच्याकडे हे बुक असेल the power of your subconscious mind, तर 174 पेजवर ही प्रार्थना लिहिलेली आहे. आता हा मला वाटतं हा 13वा लेसन संपलेला आहे झोपेचा. तर आता पॉइंटर्स दिले तेवढे वाचूया आणि थांबूया आपण. निद्रेच्या चमत्कारांचा सारांश. पॉइंटर्स काय बघूया, किती दिले? 13 दिले. फर्स्ट, जर आपण वेळेवर उठू शकणार नाही अशी भीती वाटत असेल तर झोपण्याआधी तुमच्या अचेतन मनाला तुम्ही ज्या वेळेला उठू इच्छिता ती नेमकी वेळ सांगा आणि ते तुम्हाला त्यावेळी जागे करेल. त्याला घड्याळाची गरज नसते. हेच तुमच्या सगळ्या समस्यांबाबत करा. तुमच्या अचेतन मनासाठी कोणतेही काम अवघड नाही. काय सांगितलंय? पहिल्याच पॉइंटरमध्ये सांगितलंय, तुमच्या अचेतन मनासाठी कोणतेच काम अवघड नाही. तुमचे अचेतन मन कधीही झोपत नाही, ते अविश्रांत काम करीत असते. तुमच्या शरीराच्या सगळ्या महत्त्वाच्या कार्यप्रणाली ते नियंत्रण करते. झोपण्या अगोदर स्वतःला व इतर सगळ्यांना माफ करा आणि मग उपचार अधिक वेगाने होतो. नेक्स्ट आहे 2 नंबर होतं की झोपण्याआधी स्वतःला आणि सगळ्यांना माफ करा, मग हिलिंग खूप फास्ट होते.
तिसरं आहे, तुम्ही झोपेत असताना तुम्हाला मार्गदर्शन मिळत असते. कधी कधी स्वप्नात मिळते, कधी कधी उपचारक प्रवाह झोपेतूनच मुक्त होत असतो आणि सकाळी तुम्ही ताजेतवाने आणि पुन्हा टवटवीत होता. 4. जेव्हा तुम्ही दिवसभराच्या संघर्षाने आणि चिंतेने क्षीणून जाता तेव्हा तुमच्या मनाचे विचारचक्र स्थिर करा आणि तुमच्या अचेतन मनात असलेल्या सुज्ञपणाबद्दल, बुद्धीबद्दल विचार करा. ते तुम्हाला प्रतिसाद द्यायला सदैव तत्पर असते. ते तुम्हाला शांती, शक्ती आणि आत्मविश्वास देईल. 5. मनाच्या शांतीसाठी आणि शरीराच्या स्वास्थ्यासाठी निद्रेची आवश्यकता असते. झोपेच्या अभावी चिडचिडेपणा, हताश आणि मानसिक आजार उद्भवू शकतात. तुम्हाला 8 तासाची झोप हवीच. 6. वैद्यकीय संशोधनात दिसून आले आहे की मानसिक ब्रेकडाऊनच्या आधी कधीकधी रोगी निद्रानाशाने पीडित असतो. 7. तुम्ही झोपेत आध्यात्मिकरित्या ताजेतवाने होता. जीवनात आनंद जोम भरण्यासाठी पुरेशी झोप आवश्यक आहे. तुमचा थकलेला मेंदू झोपेसाठी इतका बेचैन होतो की झोपेसाठी कशाचेही बलिदान द्यायला तो तयार होतो. वाहन चालवताना झोप लागलेली लोक याचा म्हणजे ह्या लेसनमध्ये ते होतं की जर आपण आपल्या मेंदूला झोप दिली नाही तर तो मग कसला पण काय म्हणू शकतो, बलिदान देऊ शकतो. आपण एकदम महत्त्वाचं जरी काम करत असेल पण आपण झोपलो नाहीये काही दिवस तर आपण त्या महत्त्वाच्या कामात सुद्धा झोपू शकतो. किंवा मग जे रस्त्यावर रात्रीचे ॲक्सिडेंट होतात जास्त करून झोपेमुळेच होतात. पुरेशा झोपेच्या अभावी 9. पुरेशा झोपेच्या अभावी आपली स्मृती घटते, विविध क्रियांमध्ये समन्वय साधता येत नाही. असे लोक गोंधळलेले, चक्रावलेले आणि भानरहित असतात. 10. झोप सल्ला आणते. झोपण्याच्या आधी ठामपणे म्हणा, तुमच्या अचेतन मनाची अपार बुद्धिमत्ता तुम्हाला मार्ग दाखवित आहे, निर्देशन देत आहे. मग संकेत येण्याची वाट पहा. कदाचित जाग आल्यावर तो मिळू शकतो. 11. तुमच्या अचेतन मनावर अढळ विश्वास ठेवा. जाणून घ्या की त्याची प्रवृत्ती जीवनाभिमुख असते. प्रसंगी तुमचे अचेतन मन तुम्हाला स्वप्नाद्वारे तुमच्या समस्यांचे उत्तर देऊ शकते. या पुस्तकाच्या लेखकाला मिळाली तशी एखादी पूर्वसूचना, ताकीद तुम्हालाही स्वप्नात मिळू शकते. 12. तुमचे भावी या क्षणी, भविष्य ॲक्च्युली भावी लिहिलं आहे, या क्षणी तुमच्या मनात आहे. तुमचे भावी तुमच्या सवयीच्या विचारसरणीवर, विश्वासावर, भविष्य, ओके, भविष्य लिहायचं होतं त्यांना, विश्वासावर अवलंबून आहे. ठाम विश्वास बाळगा की अपार बुद्धिमत्ता तुमचे बोट धरून तुम्हाला वाट दाखवते. सगळे काही चांगलेच होईल. तुमचे भविष्य नक्कीच अद्भुत असेल. या गोष्टीवर दृढ विश्वास ठेवून त्याचा स्वीकार करा. चांगल्याची अपेक्षा करा आणि मग सर्वोत्तम गोष्टी तुमच्या वाट्याला येतीलच. 13 लास्ट. जर तुम्ही एखादी कादंबरी, नाटक किंवा पुस्तक लिहित आहात किंवा एखादा शोध लावित आहात तर तुमच्या अचेतन मनाशी रात्री बोला आणि धीटपणे दावा करा की त्याचे शहाणपण, बुद्धिमत्ता आणि शक्ती तुम्हाला मार्गदर्शन देत आहे, निर्देश देत आहे आणि तुमच्यासमोर एक आदर्श नाटक, कादंबरी, पुस्तक किंवा तुम्ही शोध घेत असलेल्या प्रश्नांचे परिपूर्ण उत्तर जे काही असेल ते तुमच्यासमोर उलगडून दाखवत आहे अशी प्रार्थना केल्यावर चमत्कार घडून येतील. तर झोपेमध्ये काय काय चमत्कार घडू शकतात हे आपण ह्या लेसनमध्ये वाचलं. तर आता उद्या आपण वाचूया तुमचे अचेतन मन आणि वैवाहिक समस्या. तर उद्या आपण ते वाचूया. आज आपण 176 पेजवर आलेलो आहोत. तर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनल. आणि मी हेमल कसाचा एक ब्लॉग पण अपलोड केला आहे, त्याला पण लाईक करा. आणि रोज रात्री आपण हिंदी बुक रीड करतोय, दुपारी मराठी बुक रीड करतोय आणि आम्ही कॉमेडीचे शॉर्ट पण बनवतो, ते पण लाईक करा. Thank you, bye.